जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ अकॅडमी या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शब्दसिद्धीमधला साधित शब्दाचा अभ्यस्त नावाचा प्रकार पाहणार आहोत. तर अभ्यस्त प्रकार पाहत असताना सगळ्यात पहिले अभ्यस्त म्हणजे काय ही हा घटक फार महत्वाचा असतो. आणि हा जो शब्द आहे हा शब्द तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये समास पाहत असताना आपण बघितला की समासामध्ये सुद्धा याचा उपयोग होत असतो. अव्ययीभाव समास पाहत असताना या अव्ययीभाव समासाची याची जी उदाहरणं असतात ती सुद्धा आपण याच्यामध्ये पाहिलेली आहेत. आता अभ्यस्त म्हणजे काय? आपण बोलत असताना आपण जनरली सामान्यतः संवाद साधत असताना काही शब्द असे असतात की ती जशाला तशी वापरत असतो, तर कधी कधी काही शब्द असे असतात की ती अंशतः बदल करून वापरत असतो, तर कधी कधी काही असे शब्द असतात की ती ध्वनिदर्शक असतात, त्याच्यामधून आवाज निर्माण होत असतो. म्हणजे आपण आता कशा पद्धतीने त्या तीन प्रकार त्याचे पडतात ते पाहू. सगळ्यात पहिले अभ्यस्त म्हणजे काय, तर अभ्यस्त शब्दाचा अर्थ होतो पुनरावर्ती. पुनरावर्ती किंवा दुरुक्ती असा याचा काय होत असतो, अर्थ होत असतो. पुनरावर्ती किंवा दुरुक्ती. दुरुक्ती म्हणजे काय, तर एखादा शब्द पुन्हा पुन्हा उच्चारला जाणं. समजा उदाहरणार्थ आपण आता गणपतीचा सीझन चालू आहे, समजा गणपतीची पट्टी मागण्यासाठी मी घर घर फिरलो. कसा फिरलो? घर घर फिरलो. आता घर घर हा डबल कसा आलेला आहे, डबल शब्द आलेला आहे, है ना. आता समजा उदाहरणार्थ घर घर म्हणलं की डबल याच्यामध्ये शब्द आलेला आहे, म्हणजे अंशतः झाली का ती पूर्ण झाली, पूर्ण अभ्यस्त झाली. आता मग याचे तीन प्रकार पडतात. एक पडतो पूर्ण अभ्यस्त, दुसरा पडतो अंश अभ्यस्त आणि तिसरा पडतो अनुकरण वाचक. लक्षात आलं? अनुकरण वाचक. आता पूर्ण अभ्यस्त म्हणजे काय, एखाद्या शब्दाची जशास तशी पुनरावृत्ती होणे, जशास तशी पुनरावृत्ती होणे म्हणजे पूर्ण अभ्यस्त शब्द होय, त्याच्यामध्ये कोणताही दुसरा बदल न होता. पण अट काय आहे याच्यामध्ये, एखाद्या शब्दाची जशास तशी पुनरावृत्ती होत असेल परंतु त्याच्यामध्ये ध्वनी किंवा आवाज निर्माण होत नसेल तर तो पूर्ण अभ्यस्त शब्द असतो. पण याच्यात जर आवाज येत असेल तर तो पूर्ण अभ्यस्त शब्द नसतो, तो ध्वनिदर्शक किंवा अनुकरण वाचक शब्द तयार होत असतो. आता बघा लक्ष द्या, शब्दाची जशास तशी काय होणार, पुनरावृत्ती होणार, त्याला आपण काय म्हणायचं, पूर्ण अभ्यस्त शब्द असं आपण म्हणत असतो. आता बघ, गावोगाव, गल्लो गल्ली, लाल लाल, घरोघर, दारोदार, मागोमाग, पुढे पुढे, मधोमध असे शब्द आपण वापरतो. समोरा समोर, है की नाही, मागोमाग. आता बघ, माझ्या आईने बाजारातून लाल लाल टमाटे आणले. आता एकदाच लाल टमाटे आणले असं म्हणलं तरी चाललं असतं की नाही, पण आपण काय म्हणलो, लाल लाल टमाटे आणले असं बोललो, बोललो की नाही बोललो, है की नाही. आता समजा उदाहरण, काल फार ऊन कलकलत होते. आता ऊन कलकलत होतं म्हणजे आवाज येतो का त्याच्यातून? नाही, लागत होते आपण असं म्हणतो ना. तो माझ्या मागे मागे आला, तो माझ्या मागे आला असं म्हणू शकलो असतो आपण, पण काय म्हणलो, मागे मागे आला, है की नाही, पुढे पुढे आला, तो माझ्या समोरा समोर उभा आहे. म्हणजे जशास तशी शब्दाची काय झाली, पुनरावृत्ती झाली. जर शब्दाची जशास तशी पुनरावृत्ती होत असेल तर त्याला आपण पूर्ण अभ्यस्त शब्द असं म्हणत असतो.
आता बघा, आणि याचा समास कोणता होतो नेहमी? अव्ययी भाव समास होत असतो. याचा समास होत असतो अव्ययी भाव समास. आता बघा, त्याच्यानंतर अंश अभ्यस्त. एखाद्या शब्दाची पुनरावृत्ती होत असताना जशास तशी न होता अंशतः बदल होऊन हो केली जाते, त्याला अंश अभ्यस्त शब्द असे म्हणतात. म्हणजे पहिलं अक्षर जशास तसं न येता पहिला अक्षरा पहिल्या शब्दाचा पहिलं अक्षर बदलून येत असते. आता बघा, किडूक मिडूक. आता या कीचं काय झालं? मी झालं. पहा, कीचं काय झालं? मी झालं. किडूक मिडूक, बाकीचे अक्षर काय सारखे आहेत. पहा, उरला सुरला. पहा, अगळ पगळ, इथं अ, इथं काय झालं? प. उरला सुरला, उचा काय झाला? सु झाला. म्हणजे उरला सुरला, अगळ पगळ, ओंडक चोंडक, झाड बीड. आता बघा, उरला सुरला, अगळ पगळ, ओंडक चोंडक आणि झाड बीड. अंश अभ्यस्त शब्दामध्ये अजून एक गोष्ट वैशिष्ट्यपूर्ण पाहावयास मिळते की त्याच्या दुसऱ्या शब्दाला कोणताच अर्थ नसतो. आता समजा आपण म्हणू, मी घरचा आज ना उरला सुरला भात खाऊन आलो. आता उरला भात खाल्ला, पण सुरला म्हणजे काय माहितीये का? नाही. आमच्या घरी पाहुणे आले पण आघळ पघळ जेवाय केलं, आपण बोलतो की नाही, कसं केलं? ए बाई आज आघळ पघळ कर ग जेवायला, पाहुणे जास्त येणार. आघळ पघळ याचा अर्थ होतो की बर म्हणजे पूर्ण पाहिजेत लोकांना, आहे की नाही? पण आघळ माहितीये, पण पघळ म्हणजे काय माहितीये का? नाही. झाड बीड, झाड म्हणजे माहिती, पण बीड म्हणजे काय माहिती का? तुम्ही म्हणताल हे बीड आपलं, नाही तसं काही नाही. आता बा, ओंडक चोंडक, ओंडक माहिती पण चोंडक माहित नाही, असे शब्द असतात. किडूक मिडूक, शेजारी पाजारी, शेजारी माहिती पण पाजारी माहिती आहे का? नाही, अजिबात नाही. शेजारी पाजारी, किडूक मिडूक, उरला सुरला, अगळ पळ पगळ, ओंडक चोंडक, झाड बीड, घर बीड, घर दार, असे आपण शब्द वापरतो. जशास तशी न वापरता त्याच्यामध्ये काय होत असतो? थोडासा बदल होत असतो. आपण म्हणतो ना, आपली आई म्हणते माझ्या पोराच्या शिक्षणासाठी मी किडूक मिडूक इकलं, आणि ह्यो पठ्या इकडेच कॅफे कट्टात काय करायला, कॉफी प्यायला लागला, आणि माय तिकडे काय करायली, किडूक मिडूक चक इकायला लागली, त्याच्यासाठी जीवाचं रान करायला लागली. आणि ह्यो इकडे काय करायला लागला, असा ऍक्शन मारायला लागला जसा घरून करोडपतीची अवलाद आहे, है की नाही? आता पहा, लक्ष द्या पुढं. तिसरा प्रकार पडतो अनुकरण वाचक किंवा ध्वनी दर्शक. अनुकरण वाचक किंवा ध्वनी दर्शक याचा अर्थ असा होतो की एखाद्या शब्दाची पुनरावृत्ती होत असताना ती जशास तशी होते, परंतु त्याच्यातून काय येतो, आवाज येतो.